नमस्कार, मी अनुष्का, Shankhanaad News चॅनलच्या मराठी बातमीपत्रात आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत करते. बघूया आजच्या काही मराठी ठळक बातम्या.
चंद्रपूर लोकसभा क्षेत्रासाठी भाजप पक्षाने सुधीर मुनगंटीवार यांना उमेदवारी जाहीर केली. मात्र काँग्रेस पक्षातर्फे अजूनही उमेदवारीचा घोळ कायम आहे. काँग्रेस पक्षाच्या परंपरेप्रमाणे सदर लोकसभेची जागा प्रतिभा धानोरकर यांना मिळायला हवी होती. मात्र शिवानी वडेट्टीवार यांनी सुद्धा पक्षश्रेष्ठींना उमेदवारी देण्याची मागणी केली. त्यानंतर धानोरकर व वडेट्टीवार यांच्यामध्ये रस्सीखेच सुरू झाली. वीस मार्च रोजी विजय वडेट्टीवार यांचे नाव चंद्रपूर लोकसभेसाठी निश्चित केल्याचे वृत्त झळकले. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यात धानोरकर समर्थकांमध्ये खळबळ माजली आहे.
एप्रिल एकोणवीसला लोकसभेची निवडणूक होणार आहे आणि त्यासाठी पक्षश्रेष्ठींकडे मुंबई आणि दिल्लीमध्ये पक्षाच्या तिकिटासाठी, लोकसभेच्या उमेदवारीसाठी वाटाघाटी सुरू आहेत. आणि मला असं वाटते की ही लढाई प-, काँग्रेस आणि भाजप यांच्या विरोधात असली पाहिजे, काँग्रेस काँग्रेसच्याच विरोधात नसली पाहिजे. आणि दिवंगत बाळूभाऊ धानोरकर यांच्या पश्चात प्रतिभाताई धानोरकर यांचा नैतिक अधिकार आहे. पक्षश्रेष्ठींनी प्रतिभा धा-, प्रतिभाताई धानोरकर यांनाच उमेदवारी जाहीर करावी, अन्यथा आम्ही सर्व महिला काँग्रेसच्या पदाधिकारी, सर्व काँग्रेसचे पदाधिकारी आम्ही राजीनामे देऊ. कारण त्यामागचा उद्देश असा की या ल-, वणी आणि लोकसभा क्षेत्रामध्ये साडेआठ लाख कुणबी बहुल भाग आहेत. बाळूभाऊच्या वेळी सुद्धा हे समीकरण जुळले आणि आता सुद्धा तेच समीकरण आहे. जेव्हा पक्षश्रेष्ठीचा जेव्हा हा सर्वे, अ, पक्षश्रेष्ठीकडे गेला आहे की प्रतिभाताई धानोरकर ह्या विनिंग शीट आहेत आणि केवळ सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना पराभूत करण्यासाठी एकमेव प्रतिभाताई धानोरकर याच टक्कर देऊ शकते. आणि हे सगळं माहीत असताना, हे सगळं आमच्या, अ, गल्लीतल्या कार्यकर्त्यांना माहीत आहे, तर मग दिल्लीतले, अ, लोक याची दखल का घेत नाहीत याची आम्हाला खंत आहे. महिला म्हणून मी प्रतिभाताईच्या पाठीशी खंबीर उभी आहोत आणि आज दुपारपर्यंत जर प्रतिभाताई यांना जर पक्षाने जर उमेदवारी दिली नाही तर सर्व आम्ही जिल्ह्यातले राजीनामे देऊ, हे आमची पक्षाला हे आमचं आव्हान आहे.
आज एकवीस मार्चला चंद्रपुरात धानोरकर यांच्या कार्यालयापुढे काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकत्र येत जर प प्रतिभा धानोरकर यांना लोकसभेची उमेदवारी मिळाली नाही तर आम्ही सर्व पदाधिकारी कार्यकर्ते पक्षाचा राजीनामा देणार व आमदार धानोरकर यांना अपक्ष उमेदवार म्हणून लोकसभा क्षेत्रात उभे करीत त्यांना निवडून आणू, असा निर्धार कार्यकर्त्यांनी यावेळी केला.
प्रतिभाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। प्रतिभाताई तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। अशी कशी देत नाही, अशी कशी देत नाही। प्रतिभाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। प्रतिभाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
Shankhnaad News साठी ब्युरो रिपोर्ट.
क्या हुआ बहू?
माँ, पाइल्स की बहुत तकलीफ हो रही है।
तो तुम गुदरोग सर्जन के पास क्यों नहीं गई? देखो, जैसे हार्ट के लिए हार्ट स्पेशलिस्ट, ब्रेन के लिए ब्रेन स्पेशलिस्ट, तो पाइल्स के लिए पाइल्स स्पेशलिस्ट क्यों नहीं? स्त्री हो या पुरुष, टॉयलेट में तकलीफ केवल पाइल्स ही नहीं, और भी कई प्रकार के गुदरोग तथा कैंसर भी हो सकता है। इसीलिए इसकी प्रत्यक्ष जांच जरूरी है।
ठीक है माँ, पर जांच के लिए हम जाएंगे कहाँ?
वही काले आयुर्वेदिक पाइल्स हॉस्पिटल में।
लेकिन माँ, प्रेगनेंसी में पाइल्स की दवाइयाँ?
प्रेगनेंसी में आयुर्वेदिक दवाइयाँ सुरक्षित होती है।
जनहित में जारी काळे आयुर्वेदिक पाइल्स हॉस्पिटल, औषधि चिकित्सा तथा सर्जरी ट्रीटमेंट उपलब्ध. हमारा पता उमरेड रोड, दिघोरी बस स्टॉप के पास, नागपुर. अधिक जानकारी के लिए वेबसाइट पर जाएं Kale piles hospital dot com.